आणि या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी मैदान संपन्न झालं सरकार केसरी आयोजित पहिल्या पर्वातलं पहिला मैदा आणि आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आहे आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाई प्रसन्न अनुजा नितीनाबा शिवाळे हडपसा रिया प्रे बदलापूर यांचा पाखर्या आणि सर्जा ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली सुंदर गाडी पळाली श्री जतिलिंग प्रसन्न कालुबाई प्रसन्न अनुजा निदनाबाद शेवाळे अडवसर रिया प्रद्युपिते बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला एकरा प्रसन्न घोट अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोळे यांचा छोटा सर्जा पळाला छोटा सर्जा आणि पाखऱ्याची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडी क्रांत मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरून दावलेली गाडी बाळमोमा प्रसन्न पलवान बाजीराव शेठमाने घरणी की अक्षय मोरे गोडोली प्रकाश पवार सर प्रकाश पवार सर दाडोली गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचवडा या आघाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला सुंदर सी गाडी पडाली या मध्ये सामना झाला सामन्यातली एक गाडी पळाली बलमा प्रसन्न बाजीराव शेठ माने घरनिगे यांचा छाब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा बलमा आणि सामन्यातली दुसरी गाडी प्रकाश पावार सर दाडो दाडोली यांचा लक्ष्य आणि गोपाळबाबा मात्रे कल्याण चिंचपडा यांचा लक्ष्य लक्ष्या लक्ष्या बलमा आणि छब्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडी ग्रांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानखरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरून आलेली गाडी जयशंकर महाराज प्रसन्न बाजू ग्रुप कापील येरवले या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली जयशंकर महाराज बाजी ग्रुप कापील येरवळे या का यांचा बाजी आणि त्याच्या सोडीला पळाना तानाजी काका जांभरे यांचा राहुल्या पळाना राहुद्या आणि बाजीची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी भव्याने दिव्या मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरून दावलेली गाडी शौर्य शरद शेट माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी देवीखिंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदरची गाडी पळाली शौर्य शरद शेतमाने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावरे आणि त्याच्या दोड्याला पळाला लखन शेट भगत किरण शेट भगत योगेश भगत शिरसुफळकरांचा सुंदर सुंदर आणि बावऱ्याची सुंदरशी गाडी पळाली ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी आजच्या या मैदानातील मैदान तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तो क्रमांक सहा वरून धावलेली गाडी प्रेम थोराज सावळा या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदरशी गाडी पळाली सचिन कदम शेळक पिंटू कदम शेळक यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला नरेंद्र माणिक शेठ सावंत नितीन लाड नांदोशिक यांचा भारत भारत आणि रायफलची सुंदरसी गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त संपन्न झालेलं मैदान भलवडी मैदान सरकार केसरी पहिल्या पर्वाचा पहिला मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री खंडवा प्रसन कार्तिक अजय शेठ जाधव कलेडन बोध या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर गाडी पण आली श्री खंडोवा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेडोन यांच्या नावावरती नशीब अजमावलं सुंदरसी गाडी पळाली बर मासुरने प्रकाश सुळे झरे यांचा बाजराव आणि त्याच्या जोडीला पळाला आरव सचिन माळवे झरे यांचा गाठ्या गाठ्या आणि बाजीरावची सुंदर गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी गावचा साज पळाला भव्य आणि दिव्या मैदान सरकार केसरी आयोजित भवानी देवीच्या निमित्त आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरून लावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव ही गाडी खऱ्या अर्थाने बलाउडच्या मैदानातील सरकार केसरीची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर गाडी पळाली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा रायना आणि त्याच्या पळाला प्रशांत भाईया डिसले सुळेवाडी यांचा भारत भारत आणि रायनाची सुंदरसी गाडी पळाली ते आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले विजेत्या हो सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समाजचं शात्यांचं